अण्णाकडे कोणाकडेच नाही अशी भारी गोष्ट आहे तुझ्याकडे.
काय? अण्णाकडे पण नाही?
नाही.
कोणती?
इनोसन्स. इनोसन्स ना हा एका दागिन्यासारखा असतोय बघ, जो जन्मासकट आपल्या सोबत येतो. जन्माला आलेलं बाळ कसं, ज्याला जगाबद्दल काय माहित नसतं, मग तो हळूहळू हळूहळू वाढायला लागतो. तसा हळू हळू हळूहळू त्याचा इनोसन्स मरायला लागतो. पण तुझा इनोसन्स अजून जिवंत आहे. किती भारी आहे ना ही गोष्ट.
म्हणजे मला जगाबद्दल माहिती नाहीये ना, असंच म्हणायचं ना तुला?
हेच किती भारी आहे. तुला जगाबद्दल काहीच माहित नाहीये, पण मग तुझ्या नजरेतलं जग हे किती ऑर्गॅनिक आहे, अगदी आमच्या शेतीतल्या पिकासारखं. तुला उमगलेलं, तुला कळलेलं जग. आणि तायडे, ही जी फिलिंग आहे ना, ही एकदम एकदम सरस असते बघ.
हा काय?
हा.